नमस्कार मंडळींनो, तर आज जिजाचे आहे फर्स्ट फोटोशूट आणि तेही होळी स्पेशल. जिथे आम्ही तिथे माऊ असणारच, आम्हाला कामाला मदत करायला जी हवी. पाळण्यामध्ये जिजा झोपलेली होती तोपर्यंतच आम्हाला ही सगळी आवरावर करून घ्यायची होती. त्यासाठी माझ्याकडे अगोदरच काही क्राफ्ट पेपर होते, ते क्राफ्ट पेपर मी घेतले. कलरफुल आपली होळी स्पेशलची थीम आहे, त्यामुळे मी ते क्राफ्ट पेपरने हे असे कलरचे डॉट्स काढलेत रँडम क्लिक करून आणि ह्या दोन पिचकाऱ्या सुद्धा काढून घेतल्या आहेत. हाताचा पंजा काढून घेतला. आता त्याचा यूज कसा केला आहे तो पुढे बघा. हे 3D इफेक्टमध्ये काहीतरी बनवण्यासाठी मी होळी जी असते आपली त्याची अशी आग क्रिएट करायला बघत होती, तर सक्सेसफुली हा अटेम्प्ट झालेला आहे. तर तुम्हाला ही 3D इफेक्टमधली होळी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. माझं काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी मी वापरत होती, जे काही मटेरियल अवेलेबल होतं त्यानुसारच. हे क्राफ्ट मटेरियल माझं, मला लग्नाआधीसुद्धा क्राफ्टिंग करायची खूप हौस होती, त्यातलंच हे काही मटेरियल जे अवेलेबल घरात होतं तेच यूज करून मी सगळे इथे तयार करते. हा खालचा एक वेगळाच पेपर जो आहे तो मी इट्सी बिट्सीमधून घेतलेले होते, हे जे काही पेपर्स आहेत ते. तर पॉवर बँक घेऊन मी इथे USB LED light लावली आणि 3D Holi बनवली. तर हा सगळा सेटअप तयार झाला आहे आपला. तोपर्यंत राहुलने सुद्धा बलून्स पाण्याने भरून घेतलेत, कलरफुल बलून्स पाण्याने भरून घेतलेत. हा सलवारचा जो पीस माझ्याकडे अवेलेबल होता तोच मी यूज केला आहे ॲज अ बेससाठी. त्याला इस्त्री करून घेतली, ज्याने त्याच्या ज्या काही लाईन्स होत्या त्या निघून जाण्यासाठी. हे डोहाळे जेवणामध्ये यूज केलेले जे फ्लावर्स होते त्या फ्लावर्सनेच आम्ही डेकोरेशनची थीम क्रिएट करायचं ठरवलेलं, तर त्याच फ्लावर्सने मी हॅपी होली असं लिहून घेते. थोडीशी सर्दी झालेली आहे त्यामुळे आवाज पूर्ण बसला आहे माझा. जिजा मध्ये मध्ये उठण्यास चालू झालेली होती तोपर्यंत आम्हाला म्हणून माझी घाई चाललेली की पटापट लवकर लवकर आपण आवरून घ्यावं की जिजा पूर्ण जागी व्हायच्या आधी हे सगळे आपण जिजाचं फोटोशूट कंप्लीट करू शकू. तर हॅप्पी हा वर्ड माझा लिहून झालेला आहे आणि आता वेळ आहे होली लिहायचं. तर होली लिहिताना मी अगोदर सुरुवात तर केली, पण नंतर माझ्या लक्षात आलं की HOLI like हे 4 लेटर्स एवढ्याशा स्पेसमध्ये जे राईट साईडची स्पेस आहे त्यामध्ये नाही पुरणार, म्हणून मी परत ते लेटर्स H left साईडला शिफ्ट करून घेतला. तर होळीमधला जो ओ होता तो ओची क्रिएटिव्हिटी काहीतरी वेगळी आयडिया होती, त्यासाठी तो नंतर बनवण्यासाठी मी तो एम्प्टी स्पेस तसाच ठेवला आहे.
तर आपलं हे असंच असतं, म्हणजे जेव्हा आपण काही घेतो क्रिएट करायला किंवा बनवायला, तेव्हा जेव्हा ॲक्च्युली प्रॅक्टिकली आपण त्यात करायला सुरुवात करतो, थेरटिकली तुम्ही किती प्लॅन करा, पण प्रॅक्टिकली जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा तुम्हाला त्यातले प्रोज अँड कॉन्स कळतील आणि तुम्ही त्यानुसार ते चेंजेस करता आणि त्यातून शिकायलाही काहीतरी मिळतं. तर परत मी जे लेटर्स आहेत ते परत शिफ्ट केले आणि अशा प्रकारे होली हा लेटर पूर्ण केला, होली हा वर्ड पूर्ण केला. इथे जी 3D आपली होली होती, होळी बनवलेली होती मी LED लाईटने, तीसुद्धा एका कॉर्नरला ठेवून घेतली. जिजाला ठेवायचं आहे त्यासाठी ही कुशन ठेवली, अरेंज केली आणि जे काही मी पेपर कट केलेले होते कार्ड पेपरचे, ते कटआउट्स जे आहेत ते पूर्ण बेसला, फोटो बेसला मी अरेंज करून घेतले. सो हा जो लेफ्ट केलेला स्पेस होता मधला ओ काढण्यासाठी, तिथे राहुलने जे हे बलून्स पाण्याने भरलेले ते बलून्स अरेंज केलेत आणि मध्ये आम्ही एक कलर आणलेले होते, त्यामधला जो पिंक कलर आहे तो पिंक कलर वाटीमध्ये भरून ती वाटी मध्ये अरेंज केली. पिचकारीसुद्धा अरेंज केल्या आहेत. तर आता हे टी शर्ट मी अमेझॉनवरून मागवलेलं. जिजा टी शर्ट घालतानासुद्धा तिची काही कुरकुर नव्हती ना रडारड होती, तिने आवडीने हे टी शर्ट घालून घेतलेलं आहे. हलकं हलकं तिला जागं केलं आणि त्याच्यानंतर मग हे टी शर्ट तिला घालून घेतलं आहे. थोडं तिच्या साईजपेक्षा मोठं वाटतंय पण आहे, फिट आहे, हो की नाही? हे बघा, मी तयार आहे होळी खेळायला, तुम्ही आहात की नाही? तर जिजाने फोटोशूटमध्ये काहीच रडारड नाही केली, ती फोटोशूट करायलासुद्धा हौशीने आवडीने ती सगळं करत होती. जशी हौस आम्हाला आहे तशाच हौशीने तीसुद्धा करत होती. हे बघा, हा जिजाचा फर्स्ट फोटोशूट आहे आणि तोही होळी स्पेशल. जेवढी आम्हाला आवडीने हे सगळं करायला आम्ही जी हौस केली आहे तेवढ्याच हौशीने तीसुद्धा त्याला रिॲक्ट करते आहे, असं आम्हाला खूप बरं वाटलं. पूर्ण फोटोशूटच्या दरम्यान जिजा शांत होती, तिने रडारड केली नाही, काहीच नाही. हे बघा, आमची शांत छोटीशी जिजा. तिलाही एक कुतूहल वाटत होतं की काय चालू आहे, या कुतूहलाने तीही सगळं बघत होती, आनंद घेत होती. फोटोशूट करून झाल्यावर जिजाला लागलेली भूक म्हणून मी तिला फिडिंगला घेतलं. फिडिंग करताना तिने बॉटल बघा किती क्यूटली पकडलेली आहे एका हाताने. होळीच्या फोटोशूटच्या दिवशी आमची जिजा केवळ 22 दिवसांची होती आणि ती बघा सगळ्या गोष्टींना कसा चांगला प्रतिसाद देते. असाच प्रतिसाद देऊन तुम्ही आमचे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.